आदिनाथ कारखाना चालवण्यासाठी नव्या लोकांना संधी मिळावी, सभासदांच्या भावना. karmala तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर, तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांचा प्रचार देखील जोरदार सुरू आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखाकडून विविध विषयांच्या माध्यमातून जोरदार प्रचार सुरू आहे. यात प्रत्येक गटातील उमेदवाराकडून आपापल्या भागात गटात आपला पॅनलचा अजेंडा आणि कारखान्याला कशा पद्धतीने सुरू होणार व येथील ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या ऊसाला किती भाव देणार हे पटवून देत आहेत. आदिनाथ कारखाना हा शेतकरी सभासदांच्या हक्काचा राहावा. या अगोदर कारखान्यावर सगळ्यांनी सत्ता भोगली, त्यानंतर काही नेते मंडळी आमदारही झाले, परंतु नंतर त्याच वेळी मंडळींनी कधीही मागे वळून कारखान्याकडे एकदाही पाहिले नाही. कारखान्यावरील कामगार असो किंवा ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांच्याकडे वळून एकदा सुद्धा पाहिले नाही. त्यामुळे याचा आम्ही सगळा कारभार कसा आहे ते पाहिलेला आहे. त्यामुळे आता आम्ही हा आदिनाथ कारखाना नव्या होतकरू कारखाना सुरू करण्यास ऊसाला चांगला भाव देणाऱ्या व्यक्तीला निवडून देणार असल्याचं शेतकरी सभासदांनी मत व्यक्त केलं आहे. पहा काय म्हणाले शेतकरी सभासद.
काय नाव आपलं?
मोहन दत्तात्रय खोचरे पाटील.
बरं बरं, गाव हेच काय?
गावेच.
बरं बरं, कुठलं गाव आहे?
फुडजोळ.
बरं बरं बरं. नाही असं काय आदिनाथला आहे का सभासद?
आहे की.
बरं बरं बरं, कधीपासून आहे?
आता जवळजवळ 22 वर्ष झाली असतील, 20-25 वर्ष होत असतील.
होय, मग तुम्ही लय जणांचं कार्यकाळ पाहिलं असेल.
होय, सगळ्याचा पाहिला.
बरं, कोणाकोणाचा?
बागडापासून चकता बाबा नारायणाबापासून सगळ्याचा काय पाहिला पाहिजे.
बरं बरं, आता त्याच कारखान्याची निवडणूक सुरू आहे.
हां, कारण काय त्या लोकांनी काय म्हणजे काय केलं ना हो, काय केलं आता.
बरं, मग आता काय कसं कसं वाटतंय? तीन गट पडले, नारायणाबा पाटलाचं एक पॅनल आहे,
हां, आता होतकरू माणूस आहे जरा, अशा माणसाला थोडं साथ द्यायला पाहिजे, करायला त्याला करायला.
शिंदेचं पॅनल आहे, परत झोळ सरांचं पॅनल आहे. कोणाचं पॅनल यावं वाटतं तुम्हाला?
नाही, त्याचा झोळचा.
का असं का वाटतंय?
कारण होतकरू माणूस आहे थोडा म्हणजे आवडणारा.
बरं
हां, करेल काहीतरी भाऊ शेतकऱ्याचं म्हणा, ह्याचं कारखान्याचं तरी कल्याण काय.
बरं, कारखाना चालवलं असं वाटतंय.
वाय होईल वाटतं, जरी आला पॅनल तर होईल की 100%.
बरं बरं, नारायण आबाजीला हवा आहे म्हणून कळालं आम्हाला.
हां, नाही नाही, तसली काय हवा नाही.
नाही ना काय?
नाही, काय नाही, आवाजी नाही अजून सजमज काय नाही, काय नाही, दोघांचं काय नाही.
बरं, संजय बाबाचं बी काय नाही. बरं, मग आता मग यंदा काय ठरवलंय तुम्ही सभासद म्हणून?
आम्ही काय आता ही काय आता पोरगं आहेत किती.
निवडून द्यायचंय कुणाला पण?
हां, जुळा.
बरं, चालू तर वाटतं, पण काय अनुभव नाही म्हणतेच विरोधक ही ती.
नाही, मग का विरोधक म्हणणारच की काय.
बर.
त्यांना तर काय पूर्व अनुभव होता काय?
बर.
का ते बी अशातनं झाले, ते नव्यातनंच येऊन त्याने केलं की.
बर बर. यामुळे आता हे चालतील वाटतंय.
चालतं वाटतं मग असं आहे वाटतं.
पण नव्याला संधी देऊ का असं वाटतंय?
द्यावी, नव्याला संधी द्यावी, आवर्जून द्यावी.
नाही, असं का वाटतंय, असं का वाटतंय?
कारण काय, जुनी कामं करीत नाही हो.
बर.
जुनी स्वतःसाठीच बघते ती, दुसऱ्या शेतकऱ्याचं कोणाचं काय बघते त्याला.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
किशोर केशव कुलकर्णी.
बर बर बर. गाव कुठलं येतंय हे?
पिंपरखेड.
पिंपरखेड. तालुका?
जामखेड.
जामखेड. कार्यक्षेत्रात दिसतंय गाव हे आदिनाथ सहकारीच्या.
आहे ना. हा, आहे ना. हा, नाही नव्हतं आमच्यात कोण नव्हतं पहिलं.
बर बर बर. पहिलं कोण नव्हतं.
हां, हे आमच्या वाकडले होते.
बर. भावकीतले काय?
हां
बरं बरं. निवडणूक चालू आहे कारखान्याची, आदिनाथची.
हां, चालेल ना.
काय कसं कसं वातावरण वाटतंय काय?
काय आपला काय सांगता येणार आहे त्याला काय, फक्त चालू हा आहे इच्छा आहे फक्त, बाकी काय नाही.
तीन तीन पॅनल आहेत, तीन.
हा, आहेत ना ते.
तिकडले माझे चालू आमदार नारायणआबा पाटील असतील, परत संजय मामा शिंदे असतील माझे आमदार, नवीन आलेले जे जे झोळ आहेत त्यांचं पॅनल आहे. काय कुणाचा विचार पडते काय नेमकं कसं आहे?
अजून तू कोणी सभेला आलंच नाही तर काय करायचं?
बरं, कोणी आलं नाही भेटायला? कोणी कोणी पोचलं नाही तुमच्यापर्यंत?
पण चालू हा आहे. हा कारखाना फक्त सुरू व्हायला पाहिजे, बाकी काय लोकांना.
बरं, सुरू झाला पाहिजे.
हा,
कोण करतील वाटतं तिन्हीपैकी?
काय यांना ही तुझी येईल ती करणारच ना होय.
काय सगळेजण अगोदरच बी पॅनल होतं की त्यांचं आबा आबा गटाचं.
काय त्यांनी नाही केला चालू, कोण नाही केला, मग काय येणार आहे पण जे येईल त्याने करावं अशी इच्छा आहे.
बरं, जे कोणी येईल त्याला त्याचं चालू करावा.
हा, करायला पाहिजे. हा,
बरं बरं बरं. आता ही मतदारसंघ काय ह्याला आज सध्या तुम्हाला आमदार कोण आहेत?
रोहित दादा.
हा, रोहित दादा.
रोहित दादा. हा, कार चांगलं आहे.
त्यांचा काय प्रभाव वगैरे काय नाही या कारखान्या निवडणुकीमुळे काय?
नाही, त्यांचं तसं काय नाही तिकडं. हा, नाही.
तसं काय नाही ना? बरं बरं बरं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं काका?
वामनराव देवराव नवले, राहणार फुटजवळगाव, तालुका माढा.
राहणार कुठलं गाव म्हटला?
फूट जवळगाव.
फूट जवळगाव, तालुका माढा, म्हणजे माढा मतदारसंघात येतंय.
हां.
बरं बरं. सभासद आहे का तुम्ही आदिनाथ कारखान्याला?
आदिनाथला फाउंडर पहिला सभासद वर्गणी गोळा करून आम्ही कारखाना उभा केला आहे. त्या कारखान्याचे सभासद वर्गणी करण्यामध्ये आपण सहभाग होता.
म्हणजे तुम्ही फाउंडर सभासद आहे?
फाउंडर सभासद आहे.
बरं बरं. नेमकी काय परिस्थिती म्हणजे का कारखाना सुरू झाल्यापासून ते आतापर्यंतची परिस्थिती नेमकी काय कशी, म्हणजे तुम्ही डोळ्यासमोर तुम्ही एवढं काम केलेलं आहे त्या कारखान्यासाठी.
कारखाना सुरू करण्यापूर्वी कारखाना हा कुठं ठेवायचा, जागेसाठी सुद्धा 10-15 वर्ष, 10 ते वर्ष रखडला. संगोपाशी ठेवायचा का कुठे ठेवायचा, त्या नंतर फायनल जो कारखाना भाळवणीजवळ किंवा शेलगाव इतकं तिथं उभा करायचं फायनल झालं, ती जागा सिलेक्शन झाली.
हम्म. हम्म.
कारखान्याची साईट, कारखान्याचं उत्पादकाचं क्षेत्र फार जवळ असताना एक साईट फार चांगली आहे, त्याच्यात काय प्रश्न नाही.
हम्म.
कारखाना उभारणीमध्ये पहिल्या सुरुवातीला जी मंडळी होती, रावसाहेब पाटील असतील, गोविंदबाबू पाटील असतील, ह्या माणसांनी थोडंसं त्याग केला, ती कारखाना चांगला उभा राहिला.
हम्म.
पुढं कारखाना बामाच्या काळात, दिगाबामाच्या काळात बी पुढं आला, परंतु तू त्याच मंडळीनं त्यांची घात करून हे कारखाना सगळ्या सत्ताधारी मंडळीने, बागल असतील, जगताप असतील किंवा हे पाटील साहेब, पाटील गट असतील, ह्यांनी सर्वांनी कारखाना हा पूर्ण खाल्लेला आहे. आणि त्यामुळे हे कारखान्याचे ही दिवस कारखान्याची अवस्था झालेली आहे की आमचं ह्या सभासदाला सगळ्या ही ज्ञात आहे.
वाईट आलं.
आणि ह्या कारखान्याच्या मुळं karmala तालुक्यातला ऊस उत्पादकाची एवढी दैन्य अवस्था झाली यावर्षी. त्या शेतकऱ्याला ऊस एवढे कारखाने असताना एकही कारखाना चालू नव्हता.
ही दुर्दैवाची गोष्ट म्हणा ना.
दुर्दैव म्हणजे फार मोठं दुर्दैव. आणि सगळ्यात 17 ते 18 कारखाने बाहेरची येऊन ऊस घेऊन जातात. सगळ्यात जास्त ऊस ते karmala तालुक्यात आहे, अशी परिस्थिती आहे.
बर बर. आता जे 2017 नंतर जे थेट आता या वर्षी पण निवडणूक लागली या सहकारी साखर कारखान्याचं, आणि आदिनाथ कारखाना हा karmala तालुक्यातील शेतकरी सभासदांचा शेतकऱ्यांचा हक्काचा मानला जातो, आर्थिक कणा मानला जातो शेतकऱ्यांचा.
हां.
तर या कारखान्यासाठी जे चालू आमदार असतील, पाटील असतील, नारायणआबा पाटील यांचं पॅनल आहे, ते प्रचार आहे त्यांचाही जोरात चालू आहे. दुसऱ्या बाजूला माजी आमदार संजय मामा शिंदे असतील, त्यांचाही जोराने प्रचार चालू आहे. तर तिसरी पर्याय जे आहे जी दिलेला आहे सभासदांना, ती प्राचार्य रामदास झोळ म्हणून आहेत, त्यांनी एक सभासदांना ते एक तिसरा पर्याय म्हणून दिलेला आहे. मग ह्या तिन्ही पॅनलपैकी तुम्हाला कोणाचे विचार पडतात आणि सध्याचा सभासद जो आहे ते नेमकं काय कोणाच्या आशेवर आहे आणि काय त्याला नेमकं कसं वाटतंय नेमकं ते?
आता हे तीन पर्यायापैकी आम्हाला जो सभासदाला किंवा सामान्य शेतकऱ्याला जे पॅनलमध्ये आहे ती झोळ सराचा पॅनल किंवा झोळ सराची जी सहानुभूती आहे त्या माणसाविषयी सभासदाच्या मनात प्रेम आहे, शेतकऱ्याच्या बाबतीत प्रेम आहे आणि सामान्य शेतकरी त्यांच्या मागं 100% उभा राहील असं आम्हाला वाटतं.
बर.
आणि त्यांच्या मागं कारण त्याचं एक आहे, हा माणूस काहीतरी कारखान्यात दान देऊ शकतो, काहीतरी योगदान देऊ शकतो, स्वतःचे काही झळ सुचू शकतो. पण हे जे दुसरे जे पॅनल आहे दोन, ते मात्र कारखान्याला देण्यापेक्षा कारखान्यात काय निघते एवढा प्रयत्न करतील असं शेतकऱ्याचं मत आहे, सामान्य माणसाचं मत आहे, असं ही प्रामाणिक मत आहे. तर झोळ सरा बाबतीत मात्र सामान्य शेतकरी, सामान्य उत्पादक सहानुभूती आहे, त्या माणसाला 100% लोक मतदान करतील असं आम्हाला वाटतं.
तुम्ही या कारखान्यासाठी योगदान दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या हयातीत त्यांनी म्हणजे चालू तुम्ही त्यावेळेस जसे सुरुवातीपासून ते आतापर्यंत कारखाना बंद व्हायच्या अवस्थेपर्यंत तुम्ही एवढा सगळे दिवस पाहिलेला आहेत. म्हणजे आता जे तुमचा विश्वास आहे की कारखाना चालू व्हावा का ना व्हावा, नाही व्हावा?
100% कारखाना सहकार पद्धतीवर चालला पाहिजे.
कितीही अडचण आली त्यातनं मार्ग काढला पाहिजे. आणि जरी सभासद इच्छा असेल किंवा सामायिक करणारे नेतृत्वाची इच्छा असेल तर 100% होऊ शकते, ह्यात काहीच कारण नाही. खाजगी कारखाना घेऊन विकत घेऊन चालू शकतात आणि तुम्ही का चालू शकत नाही, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हाच कारखाना विकत घेऊन चालवणारी माणसं हीच आहे, मग ती तो का चालतो? आणि मग सहकार पद्धतीवर आपण जर चालवायचं म्हणलं तर का चालू शकत नाही? हा विचार करून जर आपण झोळ सराच्या पाठीमागे जर उभा राहिलो तर 100% झोळ सर हे कारखाना चालवू शकतील असा आम्हाला 100% विश्वास आहे.
पण एका बाजूला अशी चर्चा आहे की त्यांना कारखान्याचा अनुभव नाही, शिक्षण संस्था जरी असल्या तरी त्यांना असं काय हे नाहीये, म्हणजे काय ते म्हणतो आपण त्यांना अनुभव नाहीये पुरेसा कारखान्याबाबतीत, त्यांना काय माहिती नाही, अशी चर्चा सभासदामध्ये सध्या चालू आहे. त्याकडे कसं पाहता तुम्ही?
आम्ही असं पाहतो, जे म्हणतात असं ज्यांना अनुभव आहे त्यांचे कारखान्याची अवस्था काय आहे? समजा संजय मामा शिंदे, संजय मामा शिंदेची काय अवस्था आहे? स्वतःचा कारखाना विकला, दुसरा कारखाना बंद पडलाय देवीच्या माळावरचा, त्याचे पैसे दिलेले नाही. आणि तिसरा संजय रणजित शिंदे सुद्धा कारखाना इंडीचा विकलेला आहे. ह्यांची अवस्था आहे, त्याची त्यांचा अनुभव तुम्ही घेऊन ह्या कारखाना काय होईल ह्याच्यावर विचार करा ना.
बरं.
आणि दुसरी पार्टीचं तरी काय आपण अनुभव बघितलेला, बागल पार्टी तर बाजूला असेल.
बर, आता मग जे आहे तुमचा विश्वास कोणावर आहे?
आमचा विश्वास फक्त झोळ सरावर आहे. झोळ सराच्या मागं आम्ही उभं राहावं असा मी ठाम भूमिका घेतलेली, मी जाहीर केलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
चालवतील असं वाटतंय तुम्हाला कारखाना?
100% चालवणार.
उसाला भाव वगैरे देतील असं वाटतंय?
हो, भाव देऊ शकतील, कारखाना चालू शकतील.
बर.
फक्त सभासदांनी त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न, त्यांच्या पार्टीला आणण्याचा प्रयत्न करावा, ही एवढी विनंती आपली राहील.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे चाचा तुमचं?
नजीर सय्यद.
नजीर सय्यद. बर बर. कारखान्याचे इलेक्शन चालू आहे आदिनाथ सहकारीचं, कसं आहे, काय कसं कसं आहे वातावरण गावामध्ये काय
आहे की. चालू आहे, लोक येते, प्रचार करते, चालू आहे गाठी बिटी घेणं एकामेकांचं.
बर. बर बर. आता 3 पॅनल पडले ते कसं आहे?
पॅनलला काय पडणारच की.
मग विचार कोणाचा पडते?
कोणाला वाटतं कारखाना आपल्याकडे असला पाहिजे, शासनाकडून मदत घेता आली पाहिजे.
हा, बर.
ज्याच्या त्याचे वरद हसतायत त्या पद्धतीने जे ते जिकासीने प्रयत्न करतायत त्यांचं कर्तव्य आहे ते करणं.
बर बर. कारखाना चालू होईल वाटतंय का कोणाच्याकडनं दिलं तरी?
कारखाना आता त्याला सक्षम नेतृत्व आणि भांडवल असल्यावर काय कारखाना तर काय तोंडी चालू होणार नाही किंवा कोणाच्या चेहऱ्या पट्टीला पाहून कारखाना होणार नाही. त्याच्यासाठी भाग भांडवल असलं पाहिजे, त्याच्यासाठी शासनाशी जवळीक असली पाहिजे, सरकारशी संबंधित असलं पाहिजे, त्यावेळेस या गोष्टी होऊ शकतात.
बर. बर बर. मग आता काय तीन हे नारायण आबाचं एक पॅनल आहे, आणि शिंदेचं पॅनल आहे. दोन्ही प्रचाराचं जोरदार चालू आहे जरा वातावरण काय?
हा, त्यांचं आता नेहमीच आहे, पण कारखाना बंद का राहतो ही त्यांच्या लक्षातच आलं नाही वाटतं.
तुम्ही बी त्यांना निवडून दिलं होतं की अगोदर, मग त्यांनी चालवलं नाही का चांगला?
दिलेलंच आहे की कुठं चालवलं असता तर बंद का राहिला असता?
बर.
त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर नेतृत्वामध्ये तर त्यांच्याच होता ना आतापर्यंत, त्यातमध्ये काय दुमत आहे?
हम्म. मग आता तर म्हणतात की पुन्हा एकदा आम्हाला संधी द्या म्हणून.
अहो संधी दिलेलीच आहे ना संधी इथून पाठीमागं. मग कारखाना बंदचं कारण काय?
बर.
ह्या 12 गावामध्ये इतके मोठे शेतकरी आहेत ज्यांचं ऊस उत्पादन असतं, तुमच्या त्या हलगर्जीपणामुळं किंवा तुमच्या नेतृत्व गुणामुळं कारखाना बंद राहणं म्हणजे हे शेतकऱ्यांसाठी खूप कष्टदायक गोष्टी आहेत ना.
बर. हा. बर. बर.
यांचा कोण विचार करणार?
बर.
ठीक आहे, त्याच्या माध्यमातून तुमचं राजकारण होतं, तुमचं समाजकारण होतं, पण असा कोणी विचार करणारे लोक नसतात ना की या कारखान्यावर शेतकरी अवलंबून आहे म्हणून.
पण
याचा विचार कोण करतो?
शेतकऱ्याचा प्रपंच आहे, अनेक कर्मचाऱ्यांचा प्रपंच आहे.
प्रपंच आहे. हो, आज लोकांना जर कारखाना तो चालू असता, नेतृत्व चांगलं असतं, तर आजपर्यंत ह्या लोकांना आता टोळ्यांना पैसे देऊन लोकांना ऊस घालवावा लागला कारखान्यांनी.
होय.
मग आता ह्या 12 गावामध्ये सभासद राहून यांचा उपयोग काय झाला सांगा ना तुम्ही.
हम्म. बर बर. मग आता या सगळ्याचा विचार करणारा कोण तुम्हाला नेतृत्व चांगलं वाटतं या तिन्हीपैकी?
आता ह्या नेतृत्वामध्ये पाहू, आता तर अजून आठवडा बाकी आहे त्या गोष्टीला. लोक येत आहेत, त्यांचे विचार गुण आम्ही ऐकतो, विचारतो त्यांना की बा तुम्ही कसं करणार आहेत.
बर. हम्म.
नुसतं बा आले, भेटलं, मत मागितलं म्हणून दिलं अशातला भाग नसतो ना तो.
बर. मग
त्याच्यासाठी आपल्याला ती लोक येतील, आता चर्चा करतील.
तुम या तिन्ही तिन्ही पॅनलपैकी तुमच्यापर्यंत कोण कोण पॅनल प्रमुख आहे व त्यांचे कार्यकर्ते पोचलेत?
आतापर्यंत तर आमच्याकडे बऱ्याचशा पैकी त्या झोळ साहेबांची लोक येऊन गेले तर किंवा भेटीगाठी बी चालू आहेत त्यांच्या.
बर.
आता बाकीच्यांचं ठराविक त्यांच्या नेतृत्वाशी कोणी कॉन्टॅक्ट केला असेल, पण सर्वसामान्य मतापर्यंत तर बहुतेक बाकीचे लोक पोहोचलेले नाही असं आम्हाला वाटतं.
बर. मग आता काय मग यंदा कसं ठरवलं तुम्ही काय?
आता पाहू, आमच्या 12 गावामध्ये विचार होतो सभासदांचा, त्यांची मीटिंग होती ठराविक जागेवर, त्या जागे मीटिंग होऊन योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
हम्म. बर. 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 तुमचे सभासद
आता पाहुणे बी आमच्या गावाशी निगडीत आमचे पाहुणे आहेत, म्हणजे याचे पोथऱ्याचे, पाहू ते बी येणार आहेत, भेटी गाठी होतील.
हम्म. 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 सभासद म्हणून तुमची भावना काय राहणार आहे?
सभासद म्हणून आमची एवढीच इच्छा आहे की आमचा कारखाना हा चालला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा ऊस उत्पादन ही वेळेवर गेलं पाहिजे.
हम्म.
नाही तर इलेक्शन व्हायचे, कारखाना बंदच राहायचा, बॉड्या असायच्या, भंगारं विकायची कुठं कुठं.
बर. <laughs>
याच्या पलीकडे काय सांगा ना तुम्ही मला.
बरोबर. मग आता तुमचा विश्वास कोणावर राहणार आहे, कारण काय?
होईल ना आता 2 दिवसात विश्वास निष्पन्न होईल आपला त्याच्यामध्ये.
बर.